हाय नमस्कार मित्रांनो, V T line star तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज श्रावणाचा महिना सुरू आहे आणि आज आपण जातोय स्वयंभू शिव मंदिर टेंभिखोडावे येथे. टेंभिखोडावे म्हटलं तर सफाळे पश्चिमेला नऊ किलोमीटर अंतरावर वसलेलं हे गाव टेंभिखोडावे आणि ह्या मन गावात आहे एक स्वयंभू शिव मंदिर आणि ह्या मंदिराला आपण आज आलो आहोत दर्शनासाठी. एकूण आज आपण पाच शिवमंदिरांना भेट देणार आहोत. श्रावण स्पेशल म्हणून आपण एकूण पाच मंदिरांना भेट देणार आहोत. त्यापैकी हे पहिलं मंदिर आहे जिथे आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. सुरुवात करत आहोत व्लॉगची, कारण माझ्या गावच्या अगदी जवळ आहे हे गाव म्हणून आपण इथून सुरुवात करतोय. आणि स्वयंभू शिव मंदिर म्हटल्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वयंभू कशाला म्हणतात, स्वयंभू का म्हणतात. आणि स्वयंभू म्हणजेच भूगर्भातून वर आलेली मूर्ती किंवा हे शिवलिंग आपण पाहतोय. भक्तांच्या भक्ती खातर भगवंत आपल्या दर्शन देत असतात. तुम्ही देखील दर्शन घ्या आणि असेच बनून राहा आपल्या चॅनलवर. तुम्हाला मी पूर्णतः माहिती देईन ह्या संबंधी, या जागेसंबंधी किंवा ह्या शिवलिंगासंबंधी.
हर हर भोले नमः शिवाय, गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
तर मित्रांनो, ह्या मंदिरात जी कथा लाभलेली आहे, ह्या मंदिरात जे काही घडलेला इतिहास आहे ते तुम्हाला मी एखाद दिवस नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन किंवा दाखवण्याचा प्रयत्न करेन. अनेक जणांच्या आपण मुलाखती घेणार आहोत गावकऱ्यांच्या. मी पूर्ण नियोजन करून ठेवलेलं आहे, परंतु कथा जी आहे ती खूप रोमांचक आहे आणि चमत्कारिक कथा आहे. जे काही घडलेलं आहे ते अगदी नॅशनल लेवलचं घडलेलं आहे. पूर्ण भारताचं त्याला कथेला स्पर्श झालेला आहे आणि तुम्हाला मी एक ना एक दिवस न नक्कीच दाखवेन किंवा ऐकवेन ती कथा. परंतु आज आपल्याला वेळ कमी आहे. एकूण पाच शिवमंदिरांना भेट देणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत सफाळे पश्चिमेजवळील ठाकूरपाडा गावात हे शिवमंदिर आहे आणि येथे जे पूजेकरी आहेत, इथे जे मंदिर सांभाळतात, ज्यांचं मंदिर आहे हे आहे ते उत्तर भारतीय आहेत आणि हिंदी भाषिक आहेत. त्यांची भक्ती निस्सीम आहे आणि त्यांनी ह्या विभागात जवळजवळ ह्या मंदिराव्यतिरिक्त अजून काही मंदिर बांधलेले आहेत आणि तिथे देखील मनोभावे चांगली त्यांची पूजा अर्चा चालते. ह्या मंदिरात तुम्हाला भक्ती करण्यासाठी किंवा पूजा अर्चा करण्यासाठी कुठलंच बंधन नाही. तुम्ही स्वहाताने तुम्ही मूर्तींना स्पर्श करू शकता. जे हा फल फूल असेल ते तुम्ही स्वतःच्या हाताने वाहू शकता. ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता की आम्ही वाहतोय, आम्ही पूजा करतोय. कारण मोठ्या मोठ्या आपण मंदिरात जातो तिथे आपल्याला लाईनमध्ये राहावं लागतं, दूरवर आपला कुठेतरी उभं केलं जातं, तिथून आपण दर्शन घेणार. कारण गर्दी मॅनेज करायची असते प्रशासनाला किंवा तिथल्या काही लोकांना आणि त्याद्वारे ते सर्व मॅनेज करता करता आपल्याला कुठे लांबून दर्शन घ्यावं लागतं. परंतु आम्ही प्रयत्न करतो की लांब न जाता, लांब देखील जातोय, परंतु आपण लांब न जाता आपल्या जवळच्या जर मंदिरांना भेट दिली, आपण तिथे देखील मनोभावे जशी आपली श्रद्धा असेल तशी आपण भक्ती करू शकतोय किंवा पूजा अर्चना करू शकतोय. तुम्ही देखील आपल्या जवळच्या परिसरातील मंदिरांना नक्की भेट द्या असं मी तुम्हाला विनंती करेन. आणि हे आहेत ते बाबा साधू जे इथे पूजा करतात. इथून आपण थेट निघतोय आता. तुम्ही गेस करा कुठे जाल, कारण हे आजच्या आमच्या प्लॅनिंगमध्ये नव्हतं. आम्हाला देखील अचानक बोलवणं आलं देवाचं असं मी म्हणेन, कारण हे आमच्या आजच्या प्लॅनिंगमध्ये नव्हतंच आणि ह्या ठिकाणाला आम्ही भेट द्यायला चाललो आहे. खरंच खूप भारी वाटतंय जे आमच्या आज ध्यानीमणी नसताना, खरोखर म्हणेन मी, ध्यानीमणी नसताना आम्हाला तिथे जावंसं वाटलं. आम्ही थेट निघालो आई माऊलीच्या दर्शनासाठी, म्हणजेच खार्डी गावची, दातिवरे खार्डी गावची आई माऊली, आई सत्वई माऊली हिच्या आपण आज दर्शनाला जातो. आईच्या दर्शनासाठी आपण तिथे पोहोचलो आहोत. हे आहे ही जागा आपण पाहतात की इथे आधी आईची मूर्ती होती, इथे मंदिर होतं, जुनं मंदिर जे होतं इथून मूर्ती स्थापना केलेली होती किंवा इथे आईचं अस्तित्व होतं. परंतु आता नवीन मंदिरामध्ये आपण पाहाल तर हिची जागा जी आहे ती बदलण्यात आली. आणि आई सत्वाई देवी मंदिराची जी कहाणी आहे, जी हकीकत आहे, जो प्रसंग आहे, खूप छान ह्याची देखील एक कथा आहे. मी जेव्हा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये एक एक व्हिडिओ सेपरेट बनवेल, तुम्हाला ह्या पूर्ण व्हिडिओची पूर्ण ह्या भागाची, ह्या प्रसंगाची माहिती तुम्हाला मी अवश्य देईन. नक्कीच तुम्हाला देखील आवडेल अशा प्रकारची कथा आहे. आणि ह्यात कल्पना कमी आहे, काल्पनिक कमी आहे मला तरी वाटतं. नाईंटी नाईन पर्सेंट ह्या खऱ्याखुऱ्या आहेत. आणि इथल्या भाविकांनी म्हणा किंवा इथल्या गावकऱ्यांनी ह्या कथा अनुभवल्या आहेत. स्वतः इथे काही साक्षीदार देखील आपल्या गावात पाहायला मिळते, ज्यांनी आईचं अस्तित्व जाणलेलं आहे. अशी भक्ती होती आधी, किंवा आताही काही लोक आहेत ज्यांना अस्तित्व जाणवतं, त्यांना साक्षात्कार जाणवतो आणि ते लोक जे असतात आज देखील आईची अशा प्रकारे मनोभावे पूजा करतात. आम्ही देखील आईची पूजा करून आईचं दर्शन घेऊन धन्य झालो. आणि आता आपण मार्गस्थी जातोय. आजच्या आपल्या प्लॅनप्रमाणे जे आपलं पाच शिवलिंग फिरायची होती त्या आपण शिवलिंगाच्या दर्शनासाठी जातोय. तर दुसरं जे नंबरचं आहे, अजून पुढील जे आपण दर्शन घेणार आहोत ते देखील एक स्वयंभू मंदिर आहे. आणि ह्या विभागात एक मोठं मंदिर मानलं जातं शिवशंकराचं, कारण मोठं अशासाठी आत्ता हा रोड झालेला आहे. आपण जे झाड पाहत आहात ह्याचा विस्तार आपण पाहिला तर चार माणसं उभी राहतील आणि हात लांब केले तर चार माणसांच्या हातात जरी हे झाड येणार नाही, इतकं मोठं विशाल झाड आहे. जे मंदिरांचा मी उल्लेख करत होतो, जे मंदिरात आपण आता दर्शनासाठी जाणार आहोत ते दर्शन आहे एडवण गावातील, एडवण कोरे गावातील हे शिवशंकर मंदिर. हे साधंसुद्धा नाही तर आपण प्रथम पहिलं जे दर्शन घेतलं शंकरांचं त्याच प्रकारे हे देखील स्वयंभू शिवमंदिर आहे. आणि शिवशंभू इथे प्रत्यक्षात आहेत, अस्तित्व आहे असं इथे मानलं जातं. कारण इथे ज्या पूजा केल्या जातात, ज्या नाशिक त्र्यंबकेश्वर येथे ज्या पूजा अर्चा केल्या जातात, ज्या विधी केल्या जातात, कालसर्पदोष म्हणा किंवा अशा अनेक विधी ज्या आहेत त्या फक्त बारा ज्योतिर्लिंगापैकी एखाद्या एक एक ठिकाणी केल्या जातात. त्याचपैकी काही विधी ज्या आहेत त्या इथे देखील केल्या जातात. आणि आपण पाहत आहात, दर्शन घेत आहात शिवशंभूंचे स्वयंभू शिव मंदिर एडवण येथील हे आपण शिवलिंग पाहत आहात. आणि पाठोपाठ आपण आईमाऊलींचा देखील पार्वती मातेची मूर्ती पाहत आहात. अगदी जुन्या पद्धतीने इथे जे मंदिराचा जो भाग आहे, ज्या मूर्त्या आहेत ह्यात नाव नवीन जे आपण पाहतायत की एकदम आत्ताची मॉडर्न आपण काही कलाकृती पाहतो त्या प्रकारचं नाही, तर जुनी काहीतरी आम्हाला कलाकृती पाहायला मिळाली मूर्तींच्या संदर्भात म्हणेन मी. ह्या मागे ज्या मूर्त्या आहेत यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की काहीतरी स्पेशल दिसतंय आणि अगदी तेज जे आहे ते आपण बहरलेलं पाहत आहात मूर्त्यांमध्ये देखील. आणि आम्ही देखील आज खरोखर धन्य झालो आहोत, कारण अशा प्रकारचं दर्शन आम्हाला स्वतः करायला मिळते, ते देखील श्रावण महिन्यात. आणि श्रावण महिन्यात खूप गर्दी असते, परंतु आम्हाला माहिती आहे कोणत्या वेळी कोणत्या दिवशी यायला हवं, कारण आम्ही ह्या परिसरात राहतो म्हणून आम्हाला अगदी मोकळं मंदिर पाहायला मिळते आणि जास्त गर्दीचा सामना न करता प्रत्यक्षात दर्शन घ्यायला मिळते. हे मंदिर जे आहे ते अगदी पाण्यामध्ये आहे, समुद्रामध्ये आहे आणि आत्ता काही वर्षाआधी इथे रस्त्याचं काम झालेलं आहे आणि आपण थेट गाडी घेऊन इथपर्यंत येऊ शकतो. आधी समुद्राच्या पाण्यातून चालत यावं लागायचं आणि खूप साऱ्या सोयी सुविधा इथपर्यंत झालेल्या आहेत. आणि हे मंदिर जे आहे ह्या बाजूलाच अजून एक छोटंसं मला मंदिर पाहायला मिळालं. ह्याची कथा मला माहिती नाही. ह्या मंदिरात अजून मला जी धातूची मूर्ती पाहायला मिळाली त्या देखील मला उत्सुकता आहे, त्याबद्दल आपण एकदा नक्कीच एक मोठा व्हिडिओ बनवूया. त्यानंतर आपण आता आलेलो आहोत आई शीतलादेवी मंदिरात, कारण इथूनच आपण जाणार आहोत पुढील मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि वाटेत मात्र आई माऊलीचं दर्शन घेतल्याशिवाय कसं जाणार पुढे. हे पाण्याचं कुंड जे आहे ते आपण पाहू शकता कशा प्रकारे पावसात पावसाच्या पाण्यात तुंब भरलेलं आहे. इथे आम्ही दर्शन घेऊन गेलो मंदिरात. इथे देखील आम्ही गेल्या वर्षी मला तर वाटतं आम्ही शिवलिंगाचा अभिषेक केला होता, पूजा केली होती, परंतु यंदा बंद होतं म्हणून आम्ही आईमाऊलीचं दर्शन घेऊन थेट पुढे जाणार आहोत. कारण इथे कॅमेरा परवानगी नाही कॅमेराला, परंतु आम्ही गुपचूप काही थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केला, कारण माफी असावी, परंतु मोह आवरेना अशा प्रकारचं काही एक दर्शनाला जातोय तर नक्कीच फोटो किंवा व्हिडिओ काढण्याची इच्छा होते भक्तांना. इथे आपण जे शिवलिंग पाहत आहात तर इथे मी गेल्या वर्षी पूजा अर्चा अभिषेक केला होता, परंतु यंदा मध्ये जाण्यास मनाई होती म्हणून आम्ही मध्ये न जाता थेट निघतो आपल्या पुढील प्रवासाकडे. जे कासव आहेत ह्यांचं देखील दर्शन घेतलं. ह्या पाण्यात बिंदास्त मस्त फिरताना मला दिसली. काही मासे आहेत, परंतु आपण पुढील दर्शनाला इथे आपण थेट लगेच पोचलो. हे मंदिर जे आहे ही आधीची पालघरची आपण राजधानी पाहाल तर माहीम माहीम गावाचा एक वेगळा इतिहास आहे आणि इथे देखील तुम्हाला पाहायला मिळेल की अगदी कुंडालगतच हे मंदिर आहे. हे गावाची किंवा मंदिराची एक जुनी कथा आहे आणि जुनी ह्याला परंपरा लाभलेली आहे. मंदिरात खूप सारं काही घडून गेलेलं आहे आणि गावाचा इतिहास आहे, मंदिराचा इतिहास खूप मोठा आहे. आपण प्रशस्त व्हिडिओ बनवणार आहोत, वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत, तेव्हा मी तुम्हाला ह्या मंदिराबद्दल माहिती नक्कीच देईन. आज मात्र आम्ही श्रावण महिना सुरू असताना इथे आलेलो आहोत आणि खास पूजा अर्चना दर्शन घेण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. दर सोमवारी जाणं शक्य होत नाही आम्हाला. आम्हाला जेव्हा सगळ्यांना वेळ मिळाला तर चला बरं आज दर्शन घेऊया. सगळी आपल्या आजूबाजूची जी शिवमंदिर आहेत तिथे जाऊन आपण दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. आणि त्याचप्रमाणे जे संतोष भाऊ आहेत आपले, आम्हाला जिथे जिथे फिरवत असतात, देवस्थान आम्ही करत असतो. आज देखील त्यांच्या मुले हा सगळा योगायोग घडून आला आणि त्यांचे देखील आभार मानेन ह्या व्हिडिओ चालू असताना. आणि जी काही आम्ही शिवलिंग फिरतो मित्रांनो, इथे खूप गर्दी असते. आपण जी आता परत आपली चार शिवलिंग झाली, हे चौथं आहे. इथे खूप गर्दी असते, लाईन असते आणि खूप गजबज असते. परंतु आम्ही असा दिवस निवडला की आपल्याला मोकळं वातावरण पाहायला मिळेल आणि व्यवस्थित दर्शन घेता येईल, व्यवस्थित पूजा करता येईल, व्यवस्थित अभिषेक करता येईल. हे जे कुंड आपण पाहतात, हे मंदिर जे पाहतात, हे आहे माहीम, पालघरची राजधानी. आपण आज पाहतोय की पालघर आज खूप विस्तारित झालेलं आहे, परंतु आधी जे आहे ती आर्थिकदृष्ट्या अगदी मजबूत असलेलं हे ठिकाण होतं आणि खूप इकडे इंग्रजांचा देखील हस्तगत आहे. मी तुम्हाला पूर्ण माहिती एक दिवस नक्की सांगेन, परंतु आत्ता आपण जातोय पाचव्या श शिवमंदिरात दर्शनासाठी. अजून वाटेत हे आपण इच्छापूर्ती आपण गणपतींचे मूर्ती पाहतात, मंदिर पाहत आहेत. इथे आम्ही नेहमी येतो आणि नेहमी आम्ही इथे दर्शन करत असतो. आणि पूर्ण जे आपण आहे आशापूर्ण महादेव, हे आता आपलं एक अंतिम पाचवं आपलं शिवमंदिर आहे, हे पालघरमध्ये आहे. आणि पालघरपर्यंत आपण येऊन पोहोचलो. सफाला ते केलवा रोडमधील दर्शन झालं, आता पालघरमध्ये आपण आलो आहोत. आणि ही जी आपण शिवलिंग पाहतात की इच्छापूर्ती असे याला उल्लेख केला जातो, असं ह्या मंदिराचं नाव आहे. आणि खरोखरच इच्छापूर्ती होती अशी अनेक जणांची मान्यता आहे. आणि इथे जे आहे ती पाय ठेवायला देखील जागा नसते. आम्ही खूप वेळ आहोत. इथे एक महाराज जे बसलेले असतात त्यांची ते देखील आम्हाला कथा सांगतात, ते देखील आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि लोकांची इतकी गर्दी असते का अगदी छोटंसं मंदिर आहे, मेन रोड लगतच मंदिर आहे, परंतु इथे खूप असे गर्दी असते ना की तुंब भरलेलं असतं आणि मेन रोड लगत आहे म्हणून गाड्या देखील इतक्या लागल्या आहेत लांबवरून, गर्दी खूप असते, लाईन असते. आम्ही आज अगदी मनमोकळं दर्शन घेऊन जात होतात. खूप वेळ आलो परंतु गर्दीचा सामना केला. आज अचानक आम्हाला अगदी मोकळं मिळालं दर्शन घ्यायला. त्यानंतर पालघरला आलोच आहोत तर चला स्वामी समर्थांचं दर्शन करूया म्हणून पोहोचलो मठात. मठात अगदी गर्दी कमी होती. सर्व मंदिरामध्ये आपण जशी पाहिली तशी इथे देखील गर्दी कमी होती. मंदिरात कॅमेऱ्याला परवानगी नाही म्हणून आपण कॅमेरा मी तुम्हाला लांबूनच थोडंसं मूर्ती दाखवेन, दर्शन तुम्हाला देईन. आणि स्वामींचं दर्शन आम्ही जसं घेतलं तसं थेट आम्ही बाहेर पडलो आणि तुम्ही देखील दर्शन घ्या. आणि दर्शन सर्व आता पूर्ण झाले आहेत. पुन्हा आपण माहीम येथे आलेलो आहोत, कारण इथे मिळतो वडापाव, जो फेमस वडापाव आहे इथला, तो आम्ही पेटपूजा केली सर्व दर्शन झाल्यानंतर. मित्रांनो, आपले जे गुरु आहेत संत राज महाराज, ते आपल्याला मला नेहमीच सांगत असतात की स्त्री, धन आणि भोजन हे नेहमीच पडद्याआड राहावं. म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जेवण जे आहे किंवा अन्न जे आहे ते कमीच पाहायला मिळेल. आम्ही इथे आहार घेतला आणि आजचा आपला व्हिडिओ इथेच संपला असं आम्ही तुम्हाला जाहीर करतोय, कारण कसा व्हिडिओ वाटला तुम्ही नक्कीच प्रतिक्रिया कळवा. नवीनच आम्ही हे सगळं का सुरू करतोय, परंतु आम्हाला तुमच्या विभागात जर आमंत्रित करायचं असेल तर आम्हाला नक्कीच बोलवा. कमेंटद्वारे तुम्ही माझ्याशी संपर्क साधा किंवा V T line star तुम्ही इंस्टाग्रामवर जा, तिथे मला मेसेज तुम्ही करू शकता आणि नक्कीच बोलू, आम्ही नक्कीच येईन आणि प्रयत्न करू आपल्या विभागातील अनेक अजून मंदिरांचं तुम्हाला दर्शन घडवून आणण्याचा. आणि ज्या कथा आहेत त्या पूर्ण मी तुम्हाला ऐकवणार आहे. आपण फिरणार आहोत, अनेक मंदिर आहेत तर त्याला खरोखरची जे झालेले साक्षात्कार आहेत आणि देवाचा कुठेतरी स्पर्श तिथे जाणवला आहे, तो तुम्हाला मी घडवून आणून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. रजा द्या, थोडासा व्हिडिओ लांबलचक गेला, चौदा मिनिटाचा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला, माफी असावी, तुमचा जास्त वेळ घेतला. पुन्हा भेटू नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सबस्क्राईब करा जर आवडलाच व्हिडिओ तर. धन्यवाद.